बीडचं पालकमंत्री पद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारल्यास गुंड आरोपी वाल्मिक कराडची दहशत कमी होईल, असं मत भाजप नेते अनंत जाधव यांनी व्यक्त केलं.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मारेकऱ्यांना तात्काळ पकडावं या मागणीसाठी सोलापुरातील मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणी देखील मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अनंत जाधव यांनी केली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे दास शेळके, दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, प्रताप चव्हाण, अनंत जाधव, सुनील रसाळे, श्रीकांत घाडगे, शशी थोरात, शेखर फंड, योगेश पवार, संजय शिंदे, महेश देवकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. पुढं बोलताना अनंत जाधव म्हणाले की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यास वाल्मिक कराड याची दहशत कमी होईल. ही दहशत कमी झाल्यास बीड हे बिहारमध्ये नसून महाराष्ट्रातच आहे हे लक्षात येईल, असंही जाधव म्हणाले. दरम्यान लवकरात लवकर घटनेतील आरोपी तसंच मुख्य सूत्रधाराला पकडावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली.